गणपती बाप्पा मोरया. तर कालच्या स्टॉलवरती एक वेगळे नवरा बायको आले होते आणि आज एक प्रेग्नंट बाई आणि तिचा नवरा हे नवविवाहित जोडपं आलेलं आहे आणि ते मूर्ती खरेदी करताय. सावकाश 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 ये, कशाला आलीस? सांगत होतो तुला मी घेऊन येतो मूर्ती म्हणून. अरे वहिनी या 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 या, बसा बसा बरं आधी इथं. त्रास होतोय का? त्रास होतोय? त्रास होणार नाही तर काय पांडोबा, दहा दुकानातून फिरली, एक मूर्ती पसंत नाही. हा मग आमच्या मूर्ती बघा. हे चेहरे प्रसन्न ठेवा रे, चेहरे प्रसन्न ठेवा. अहो हिला हिच्या बाळासारखी दिसणारी मूर्ती हवी आहे. म्हणजे कशी? ती बायको सांगायला लागली, म्हणजे छोटीशी गुटगुटीत, लाल लाल गाल, गुलाबी सोंड, सोनेरी मुकुट, पायात वाजणारा वाळा, हातात भिरभिर. गणपती बोलायला लागतात, हातात भिरभिर, दुसऱ्या हातात दुधाची बाटली, हाताचा अंगठा तोंडात, बॅकग्राऊंडला नाचरे मोराची रेकॉर्ड लावलीये आणि या बेबीचं बाळ नाचतंय घरभर. <laughs> अशी मूर्ती आता कुठून मिळणार वहिनी? हा स्पेशल बनवावी लागते, त्याला वेळ लागतो. मला बाई अशीच मूर्ती पाहिजे बाळासारखी. अगं बेबी, पण गणपती गणपतीसारखाच दिसतो, आपल्या बाळासारखा दिसून चालणार नाही. काय हो पांडोबा, आता मी तरी काय बोलणार? बघा तुम्हाला हवी तशी मूर्ती दिसतीये का? तेवढ्यात स्टॉलवर एक आजी आणि आजोबा येतात, ते उद्या सांगितलं.